नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25 यासाठी मी माझी कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे हरवलेले क्षण. काही क्षण असतात उराशी बिलगलेले, काही क्षण असतात उराशी बिलगलेले, प्रियसीच्या घट्ट मिठीसारखे. तिने दिलेलं घड्याळ, नकळत जवळ ठेवलेला तिचा रुमाल आठवण करून देतात त्या हरवलेल्या क्षणांची, आठवण करून देतात त्या हरवलेल्या क्षणांची. आठवतात ते क्षण पुन्हा पुन्हा, होते तारांबळ नयनांची. आठवतात ते क्षण पुन्हा पुन्हा, होते तारांबळ नयनांची. सारखे वाटते मनाला असावी जिंदगानी एवढी, सारखे वाटते मनाला असावी जिंदगानी एवढी. नको ती यायच्या आधीची वा ती गेल्यानंतरची, नको ती यायच्या आधीची वा ती गेल्यानंतरची, असावी फक्त ती होती तेवढी. सोहळा वचनांचा स्वप्नांचा आम्ही साजरा केला होता, सोहळा वचनांचा स्वप्नांचा आम्हीही साजरा केला होता. जन्मोजन्मी सोबत राहण्याचा निर्धार आम्ही केला होता, जन्मोजन्मी सोबत राहण्याचा निर्धार आम्ही केला होता. असे वाटते आता ते क्षण यावे रोजच्या जगण्यात, असे वाटते आता ते क्षण यावे रोजच्या जगण्यात. आता फिरतोय मी मृगासारखा त्या क्षणांच्या शोधात, आता फिरतोय मी मृगासारखा त्या क्षणांच्या शोधात, जे हरवले आहेत काळाच्या ओघात, जे हरवले आहेत काळाच्या ओघात. हल्ली मी फक्त कविता करत असतो, हल्ली मी फक्त कविता करत असतो. ते हरवलेले क्षण कागदावर कोरत असतो, ते हरवलेले क्षण कागदावर कोरत असतो. त्याला साथ असते अश्रूंच्या शाईची, त्याला साथ असते अश्रूंच्या शाईची, कडेलोट झालेल्या कित्येक निरागस भावनांची, कडेलोट झालेल्या कित्येक निरागस भावनांची. त्या हरवलेल्या क्षणांसाठी मी देवाला भांडत असतो, मी त्या हरवलेल्या क्षणांसाठी मी देवाला भांडत असतो. त्याचं तरी काय वेगळे, तोही फक्त राधेला शोधत असतो.